राष्ट्रवादी काँग्रेस नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या बाबतीत केलेल्या अवमानकारक वक्तव्याबद्दल भाजपने गुन्हा दाखल करण्याची जोडभावी पोलीस स्टेशन येथे मागणी केली आहे. वारंवार हेतुपुरस्सर हिंदूंच्या भावना दुखावण्याचे काम जितेंद्र आव्हाड करत असून शिर्डी येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या मेळाव्यात जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामचंद्राच्या बाबतीत राम मांसाहारी होता अशा प्रकारचे अवमानकारक वक्तव्य केले होते. या वक्तव्याचा निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश पदाधिकारी यांनी जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे जितेंद्र आव्हाडांवर हिंदूंची भावना दुखावल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. याप्रसंगी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, अनुसूचित मोर्चाचे अशोक खटके, भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने, भाजपा प्रदेश निमंत्रित सदस्य सागर अतनुरे, भीमराव आसादे, भाजयुमा शहर चिटणीस ओंकार होमकर, नरेश ताटी, राजू चौगुले, अर्जुन मोहिते आदींनी केली. याप्रसंगी बोलताना प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे म्हणाले, जितेंद्र आव्हाडने केलेलं वक्तव्य जाणीवपूर्वक असून त्यांनी आमच्या श्रद्धास्थान असणाऱ्या रामचंद्राबाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल जाहीर माफी मागावी अशी मागणी केली.
पण त्यांच्या नास्तिकाबद्दल आम्ही कधी काय वक्तव्य केलं नाही. पण आमच्या आस्थेवर जर पवार साहेबांनी जर पवार साहेबाच्या साक्षीनं जर आव्हाड वक्तव्य करत असाल तर याचा अर्थ पवार साहेबाची मूकसंमती आव्हाडांना आहे. त्यामुळं आपली पायाखालची वाळू सरकलेली आहे. आपल्या मागं आपल्या पक्षातले लोक राही नाहीत. आपला पुतण्या सक्का तुम्हाला सोडून चालला आहे. अशा अवस्थेमध्ये सुद्धा तुम्हाला फालतू राजकारण करण्याच्या ह्या वयात सुचतंय, हे निषेधार्थ आहे. हे निषेध करावं तेवढं कमी आहे. त्यामुळं एकच इशारा या निमित्तानं देतो की पवार साहेब, आपल्या वाचाळवीरांना आपण लगाम द्यावा, आपण त्यांना वक्तव्य करण्यापासून रोखावा.
अयोध्येतलं राम मंदिराचं जे काम आहे ते रखडून ठेवलं होतं. कुठेतरी कुणाचं तरी लांगुल करण्यासाठी प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी बंदिस्त ठेवण्यात आलं होतं. ते काम कुठेतरी आता होत असताना आणि प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत असताना सामाजिक शांततेचा भंग करून हिंदूंच्या भावना दुखावण्याचं काम राष्ट्रवादी पवार गटाचा जो जितेंद्र आव्हाडनी केला आहे, त्याप्रती आम्ही आज जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर हिंदूंची आस्था दुखावल्याबाबत व सामाजिक शांतता भंग केल्याबाबत गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी केली. आणि या जितेंद्र आव्हाडला मी सांगू इच्छितो की आमच्या आराध्य दैवतावर, आमच्या प्रभू श्रीरामावर जर यापुढे जर असं बेताल वक्तव्य केलं तर तुला तुझ्या मुंबऱ्यातसुद्धा आम्ही फिरू देणार नाही.
भारतीयांचं आराध्य दैवत असताना आमच्या श्रद्धेला, आमच्या आस्थेला कुठंतरी यांनी काळीमा फासण्याचं काम हे जितेंद्र आव्हाड करत आहेत. जितेंद्र आव्हाडच्या या बुद्धीला त्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात आमच्या हिंदूंच्या भावना दुखवल्याबद्दल आम्ही जोडभावीपेठ पोलीस स्टेशन इथे त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. त्यांच्या विरोधात कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि जितेंद्र आव्हाडला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, यापुढं जर असं जर त्यांनी जर बेताल वक्तव्य थांबवलं नाही तर आम्ही सर्व हिंदू बांधव रस्त्यावर उतरून आणि त्याला रस्त्यावर फिरण्याचं मुश्किल केल्याशिवाय राहणार नाही.
भाजयुमो प्रदेश सचिव अक्षय अंजिखाने यांनी निषेध करताना जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य हे जाणून बुजून केलेलं असून 22 जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा होत असताना अशा प्रकारचे वक्तव्य करणे सामाजिक शांतता बिघडविण्याचे काम असून या वक्तव्याने आमच्या भावना दुखावल्या आहेत. अशा बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या बेजबाबदार व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करावा असे प्रतिपादन अक्षय अंजिखाने यांनी केले. भाजप निमंत्रित सदस्य सागर अतनुरे यांनी जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्य हे त्यांच्या सडक्या बुद्धीचे प्रदर्शन असून जाहीर माफी जर जितेंद्र आव्हाडने मागितली नाही तर त्याला महाराष्ट्र राज्यात काय त्याच्या घराबाहेर येणे देखील मुश्किल होईल असे प्रतिपादन केले.